जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प Pocra_2 विषयी अपडेट माहिती. 2025मध्ये Pocra_2 विषयी काय नवीन अपडेट आलेले आहे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याकरता आपणास काय करायचं आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, PCवरती, मोबाईलवरती तुम्ही गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यामध्ये पोकरा टाईप करायचं आहे. पोकरा टाईप केल्यानंतर mahapocra.gov.in या पद्धतीची वेबसाईट दिसेल तुम्हाला. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करायची आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही शासन निर्णयमध्ये जायचं आहे. शासन निर्णयमध्ये इथे प्रकल्प 1 व प्रकल्प 2 टप्पा 2, टप्पा 2 मध्ये तुम्ही बघू शकता इथे Pocra_2 विषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्ही Pocra_2 चे अद्ययावत माहिती मिळवू शकता. यात आपण बघू 7/1/2025ला Pocra_2 मध्ये काय GR आलेला आहे. तो हा GR तुम्ही ओपन केल्यानंतर 7 जानेवारी 2025 चा GR आहे हा. नानाजी_देशमुख_कृषी_संजीवनी_प्रकल्प Pocra_2 करिता वेळोवेळी निधी उपलब्ध करून देण्याकरिता खालील लेखा शीर्षास मान्यता देण्यात आलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.